ते इंटरव्ह्यू असतात आपले, त्या इंटरव्ह्यूमध्ये आपण कसे आहोत, आपल्याला काही आहे का सेन्स बघते तरी. आता बघा, एक इंटरव्ह्यूला बोलले मुलाला, एका मुलाला इंटरव्ह्यूला बोलले, त्यांनी काय सांगितलं की चला वरच्या मजल्यावर इंटरव्ह्यू आहे. मग ती इंटरव्ह्यू घेणारा माणूस इन शर्ट कोट बीट लिहून पुढे चालले आणि त्याच्या मागं ज्याची इंटरव्ह्यू घ्यायचे का नाही, ज्याला नोकरी लावून घ्यायचे का, त्यानं चालले. साहेब चालले पुढे, त्यानं एक पायरी त्यानं, एक पायरी त्यानं, एक पायरी त्यानं, एक पायरी त्यानं. असं बघा, दोन मजलीची बिल्डिंग जेवढी वरी जायचे भैया, जेवढी बिल्डिंग चढायची का नाही तेवढे चढले. मग अचानकच प्रश्न विचारला त्यांना. बघा, परीक्षा घेणारे माणसं कधीही कुठलाही प्रश्न विचारतात. मागं करून बघितलं आणि विचारलं, हा किती पायऱ्या चढलो तुम्ही? आता नोकरी लागत्या का नाही की मला काय प्रश्न विचारते की? असला डोक्यात गोंधळ असलेला माणूस ती मुलगा अचानक प्रश्न विचारला. आता त्याला कशाला पायरी विचारते आणि कशाला मोजते त्यानं पायऱ्या, कशाला पटकन जायची इंटरव्ह्यूमध्ये? असला कुठे प्रश्न असते का? ह्याला वाटलं बी नाही की समोरला माणूस मला पायऱ्या मोजायला होते, पण त्याने विचारलं प्रश्न. आता आता काय करायचं? एकदम हुशारीने त्याने काय म्हणलं, साहेब तुमच्यापेक्षा दोन पायऱ्या मी कमी चढलेल्या आहेत म्हणलं. दिलं का हुशारीने उत्तर? दिलं का नाही? मग ती पायऱ्या चढले आणि आले खोलीमध्ये. कुठं आले? खोलीमध्ये. खोलीमध्ये आल्यानंतर हा बसा खुर्चीवर. लगेच साहेब बसले खुर्चीवर इकडच्या इकडं दोन तीन माणसं बसले आणि त्याच्यातल्या एका माणसाने विषय विचारलं, हा तुमच्या पाठीमागच्या भिंतीचा रंग कोणता? विचारले की प्रश्न. आता सगळ्याच्या सगळ्या शाळेला आपल्या एकच रंग आहे की नाही? आहे का रंग नाही? रंग एकच आहे, फक्त आपण ही शब्द रंगावले. आहे का रंग हीच आहे की नाही? मग त्या माणसाने काय म्हणलं पाहिजे? पाठीमाग बघायचं का? निळा आहे म्हणायचं का? नाही, त्यानं न बघता सांगितलं समोरचा रंगच पाठीमागचा आहे म्हणलं. असं उत्तर दिलं. अशा बारक्या परीक्षा तुमच्या ध बाबतीत सुद्धा होतात. आता बघा, तुम्ही लिहिताना काय लिहिता? विद्यालय. इथं द्या लिहिलं मी, द्या, विद्या, बरं का, विद्या. आणि हे ध लिहिलं. समजा आता मी असं लिहिलं, समजा असं लिहिलं मी, थोडं जवळ घे, हे मी ध लिहिलं. हे ध कसा बघा, इथं गोल आहे, तर माझी लिहिण्याची पद्धत आहे. हां, तेव्हा ही ध लिहिलं असं मी. आणि जर मी वाचायला चालू केलेला, त्याचा अर्थ काय होते? विधा होते का नाही? होते का विधा? पण थोडा संस्कृतच्या भाषेचा अभ्यास तुम्ही केलो, थोडं थोडं करायचं बरं का, माहिती राहा, ती आपली मुळातली भाषा आहे ती. विद्या हे विधा झालं, पण ध लिहिताना अशी उभी रेष आणि पुन्हा असं लिहायचं आणि मग विद्या, विद्यालय अशा प्रकारचा शब्द आहे तो असा लिहायचा.
विद्या असं लिहायचा. समजलं का तुम्हाला? हे ध, हे ध आणि हे ध ला य फरक कळला का तुम्हाला? बऱ्याच वेळा तुम्ही काय करता माहिती का, विद्यालय म्हणलं का असं लिहून टाकतो, मग हे कोणी बघत नाही, समजावून सांगावं लागते. आता समजावून सांगायची गरज आहे का तुम्हाला? विद्यालय लिहिताना किंवा विद्या लिहिताना, विद्या म्हणल्यास विद्या नाही विद्या, हे दोन आहेत, विद्या आणि विद्या, हे सेपरेट लिहितो तुम्ही आता का. हे का, हे विद्या आहे, विद्या विद्या. ध कसं म्हणता? ध म्हणताना जीभ कुठं लागते बघा, म्हणा बरं तुम्ही तिकडे तिकडे म्हणा बरं, विद्या आणि विद्या, विद्या विद्या. आता दोन्हीतला फरक बघायचा. ध म्हणताना का होते? अरे ती नळाचं न आणि बाण्याचं न म्हणताना सुद्धा बघा तुम्ही, न बाण्याचं म्हणताना ना जीभ लगा पटकन आपण त्या टाळूला पटकन आपण खाली ना, अरे तिथला नळ बंद कर रे न, मी सावकाश जीभ उचललो आणि सावकाश काढलो, म्हणलो का नाही? बाण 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 आण न टप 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 आपली जीभ, कळलं तुम्हाला?